जय श्री मार्तंड. आजचा मार्तंड विजय अध्याय 29 आपल्याला शिकवतो, संयम, श्रद्धा आणि भक्ती असेल तर प्रभू स्वतः मार्ग दाखवतात. चला या दिव्य अध्यायाला आपण सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी अनंत सुखदायका, जय जयाजी मणिमल्ल वर्ग हारका, जय जयाजी ऋषी रक्षका, जयाद्री वासी स्वामियाम. या अध्यायी प्रश्न 10 सुंदर कंदर्प मिश्र वृत्तांक भरित साचार गोधूम पिष्टाचा रोडगा निर्धार नैवेद्य देवास अर्पिती. काठा दिवटी बुदली तीन खोबरे उधळती नवस करून वाघे मुरळी ही कोण ऐसे आट झाले पहा. पौते गळ्या घालून ध्वज शिखरावसी लाविती ऐसे 10 प्रश्न निश्चिती यथामती नैवेदू. मुळा वाचून आचार नसे जनरूढ बोलणे मूर्खा ऐसे ग्रंथीच्या आधारा वाचून काही नसे कोण ग्रंथाचा शोध करता. कंदर्प जगी निंद्य बहुत भक्षिता पुन्हा संस्कार करावा सत्य हे ग्रंथीचे संमत जगप्रसिद्ध बोलती. परी ह्या दक्षिण देशात कंदर्प भक्षिती बहुत कंदर्प भक्षिणे विरक्त कोणी नसे द्विजादेही. सुखे गुप्त भक्षण करीसी लोकास भक्षू नये म्हणती मृषा प्रशंसा मिरविती जगामाजी जाणीजे. कंदर्प भक्षावा चंपाषष्ठीस नैवेद्य दाखवावा देवास यास प्रमाण जयाद्री महात्मी विशेष केले ते संक्षेपी निवादू. श्लोक श्री शिव उवाच. सुप्रतीकानि निर्वाणे भवन्ति क्षीण विग्रहे शताक्षोह्य देवलोके भविष्यति न संशया. अयं कदापि भूलोके सेव्ये विप्रादिभिस्तदा. मार्गशीर्षामले पक्षे षष्ट्या वारे शुमालिना शततारागते चंद्रे लिंगम स्याद दृष्टिगोचरम. ते लिंगम कुलदैवत्य एषा एषा भविष्यति. मदर्पण धिया ते ते कुलधर्मर्था यदा नानादाननिरता नाना नैवेद्यदायका. अस्यांगस्यापि तंत्राशो भगवन्वित हेतवे भविष्याती च वैद्याय नैवेद्यार्पण योग्यता. अवश्य पाहिजे चंपाषष्ठीस वृत्तांकासहित कंदर्पास मिश्र येऊन नैवेद्यास आधी घालावा निश्चये. वृत्तांक बहुद्विज निंद्य म्हणती परी ऋषी वचने ग्रहण करीती. मल्हारी आज्ञे कंदर्प भक्षिती त्यासी दोष स्पर्शू न शकती. समर्थांची आज्ञा होता ते सकळ वंदिती निजमाथा उल्लंघन करावं याची सत्ता कोणाचीही न होय. गोधूम पिष्टात घृत घालून मग उदक घालून मर्दावे सघन त्याचा रोडगा करावा जाण अतिप्रीती करोनिया. तो रोडगा वृत्तांक भरित भरतात कांदे घालावे बहुत, उपसाहित्य घालून करावे स्वादयुक्त, परमभक्ती करोनिया. चंपाषष्ठीचे दिवशी नैवेद्य करावा देवासी, नाना पक्वान्ने ते दिवशी देवास समर्पण करावी. जैसे असे अनुकूल तैसी अन्ने निर्मावी निर्मळ, परिमुख्य रोडगा भरीत कंदर्प आणि प्रबळ घालूनी पोळ्या कराव्या. तो नैवेद्य देवास करावा अर्पण, प्रसाद म्हणून भक्षावा भक्ती करून. अव्यय करता न लागता क्षण, शिक्षा लावी निज प्रतापे. वृत्तांक रोडगा कंदर्प हे तीन, प्रश्नांचे निरूपण यथामती करून. कंदर्पीच्या उत्पत्तीचे प्रमाण, शिवपुराणींचा इतिहास. पूर्वी तारकासूर वधाचा उपाव करीतसे देवराव, परी दैत्याचा मोठा प्रभाव, यज्ञ न चले शक्राचा. इंद्रमणी चिंतातूर, म्हणे दैत्याचा प्रभाव थोर, याचा करीतसे विचार मना माझी निशिदिनी. तव अकस्मात पातला नारद मुनी, देखोनी शक्र लागला चरणी. सिंहासनावर बसून षोडोपचारे पूजिला. देवेंद्र म्हणे जी दीर्घदशी, तारकासुरे गंजिले आम्हासी, याचा वध करा वयासी. उपाय सांगे दयानिधे. नारद म्हणे एक वचन, शिवसूत करील दैत्याचे हनन. परी शिव पार्वतीचे लग्न झाले नसे सत्यभाम. हिमालयाचे शिखरी शिव बैसोनी तप करी, तेथे पार्वती सेवा करी शिव प्राप्ती कारणे. लक्ष वर्ष झाली पूर्ण, परी शिव न करी अवलोकन. म्हणून पार्वती अंतरी खिन्न निशिदिनी होतसे. याचा करी तू उपाय थोर, तरी मरेल तारकासूर. ऐसे सांगोनी ब्रह्मकुमार अंतर्धान पावला. देवेंद्र करी विचार चित्ती, म्हणे कामे पडेल पशुपती, तरीच पार्वतीचे लग्न निश्चिती होईल ऐसे गमतसे. मग इंद्रे मदनास पाचारून करिता झाला त्याचे स्तवन. म्हणे मज आवडती प्राणाहून कामेश्वरा जाणीजे. तारकासुरे गांजिले आम्हासी, हे तू सर्व जाणसी. दैत्यवध व्हावयासी नारदे उपाय सांगितला. शिवास पुत्र होईल तो तारकासुरास मारील. परी शिवाचे लग्न नसे झाले तेव्हा पुत्र होणे कठीण. हिमालयाचे गौरी शिखरी शिवध्यानस्थ तप करी, तेथे लक्ष वर्ष सेवा करी पार्वती निज भावे करोनिया. परी शिव न पाहे तिजकडे अवलोकून, म्हणून पार्वती निशिदिनी खिन्न. जरी तू शिवनेत्री जाशील संचरून, तरीच कार्य सिद्धी होईन. जरी तू कृपाळू होशील, तरी शिवकामे व्यापील. माझे मनोरथ सफळ तुझवीन दुजा कोण करी. ऐसे अनेक स्तवने करून तोषविलासे मदन, त्यासी देऊनी अनेक संबोधन दीनवाणी करोनिया. मदन म्हणे वज्रपाणी, या योगे होईल माझी प्राणहानी. महाक्रोधी शूळपाणी त्यासी कोण छळू शके. याचा न करता विचार मज आज्ञा केली साचार. मी आज्ञाधारक निरंतर विचार करी तू सुजाना. इंद्र म्हणे कार्याचे अगोदर पुढील भविष्य करती पामर. ते कार्य न होय कुचित खर, अधमबुद्धी जाणावे. तू जैसा धैर्यवंत न देखो या त्रिभुवनात, हे काय आणि मनात दुर्दैव आमुचे जाणीजे. स्वामी कार्या वेचिता प्राण तो परत्र पावे निश्चय करून, आता मनातील संशय टाकून गमन करी हिमालयी. आज्ञा वंदून मदन स्वगृही रतीस सांगे येऊन, म्हणे मी जातो स्वामी कार्या लागून, स्वस्थ गृही तुम्ही असा. मग तो पुष्पध्वजा कामेश्वर त्वरित चढला हिमालय शिखर, तेथे ध्यानस्थ बसला त्रिपुरहर. पाहोनी प्राणिपात केलासे, पश्चिम मुखाकडे उभा राहून वसंत फुलविला संपूर्ण. पुष्पाचे सुगंधे करून पर्वत सुगंधित झाला असे. पुष्पे सुगंधित मनोहर, जलयंत्रे उडती अनेक प्रकार, कामद्वीप व्हावा याचा विचार करिता झाला रतिपती. तो शिवध्यान विसर्जून सभोवते पाही अवलोकून, तव कामत्वरा करोन नेत्रा माझी संचरिला. कामे पडिला पंचवंदन पार्वतीकडे बाहे अवलोकून. धरू जाता पार्वती एकीकडे होऊन उभी असे ते समयी. शिव करी विचार चित्ती, म्हणे ही का उद्भवली मती. विचार पाहता मदनाची विकृती झाली असे समजले. क्रोधे खवळला पशुपती, तृतीय नेत्र उघडला निश्चिती. मदन भस्म झाली यावरी त्रिजगती, प्रजोत्पत्ती सर्व राहिली. इंद्रा संकट ओढवले म्हणून काही नाही झाले. हृदय चिताग्नी लागले, भोग सर्व विषप्राश झालेसे. मदन शिवे भस्म केला, हा कलंक लागला देवेंद्राला. तेव्हा प्रार्थिता झाला चंद्राला, परम विनयी होऊनिया. म्हणे तू शिव मस्तकी वसे निरंतर, मदन भस्म झाला त्यावर अमृतवृष्टी करीत सत्वर, म्हणजे मदन उठेन. इंद्रांचे वचन श्रवण करून चंद्र अमृतवर्ष चोरून अमृत प्रभावे करून अंकुर निघता झाला ते काळी. काही दिवस लोटल्यावरी राखेत कंद पृष्ठ झाला भारी. त्याचे बीज उद्भवल्यावरी वृद्धी झाली औषधाची. पुढे काळे करून शिव पार्वतीचे झाले लग्न. तेव्हा पार्वती विनीत होऊन शिवालागी प्रार्थित असे. म्हणे जी भक्त काम संजीवनी, तुम्ही मदन टाकीला जाळूनी, प्रजोत्पत्ती राहिली कामा वाचुनी, जन सर्व दुःखित असे. तरी कृपाळू होऊन जन करी सुख संपन्न, प्रजोत्पत्ती व्हावयाचे कारण शीघ्र करी दातारा. ऐसी पार्वतीची प्रार्थना श्रवण करून सुप्रसन्न झाला पंचवंदन. म्हणे मदन व्यर्थ टाकीला जाळून, सत्य जाण भामिनी. तरी तो मदन काळे करून जन्मेल की माझे कृपे करून. तावत कंदर्परुदी मदन वृद्धी करावी प्रजेची. ज्या स्थायी मदन झाला भस्म, त्या स्थळी मदन रूपी कंद परम औषधी झालासे अमृत श्रवण.
चंद्रे केला शक्रवचने, तो कंद आणि जे सत्वर, भक्षिता प्रजा वृद्धी पावे साचार. ऐकिता गिरजा संतोषिली फार, नंदी साज्ञा करीतसे. म्हणे तू जाई हिमालय शिखरी, जेथे शिव तपश्चर्या करी, तेथे मदन जाळीलासे निर्धारी, तेथे कंद उगविला असे. तो कंद आणि उपटून आम्ही भक्षु प्रीती करून. एकतास नंदी करी गमन, गौरी शिखरा प्रती लवलाही. नंदी कंदा सानिध्य आला, तो पाहता झाला औषधीला. वरी हरित पत्रे करून विकासला, नंदी आश्चर्य करीत असे. नंदी औषधीस प्रार्थी कर जोडून, म्हणे शिवे प्रेरिले मज लागून, तुझ घेऊन जावे म्हणून आलो असे या ठाया. ऐसे बोलून कंद कहाडीला, तो शुभ्र चंद्रा ऐसा देखिला, उदके करून प्राशाळीला, जो शिवा लागी अर्पित असे. शिव कंदास घेऊन करी, भवानीस म्हणे भक्षण करी, हा कंद मी भक्षित असे निर्धारी, परमप्रीती करोनिया. त्या शिवसभेस संपूर्ण इंद्रादिक देव उभे कर जोडून, त्यासी आज्ञा करी पंचवंदन, कंद सर्व भक्षारे. सर्वी आज्ञा वंदून शिरी, कंद घेतला आपल्या करी, स्वगृही नेऊनी निर्धारी, भक्षण करती प्रीतीने. शिवे वर दिला कंदासी, म्हणे तू उत्पन्न कर प्रजेसी. मग तो कंद त्रैलोक्यासी मान्य झाला शिवाज्ञे. त्या दिवसापासून कंद भक्षिती सर्वजण, प्रजोत्पत्ती होऊन आनंद सर्वात झालासे. पुढे मनी मल्ल वधिल्यावरी, प्रेमपुरी राहिला मल्हारी. तेव्हा त्रिदश यात्रेस हर्ष निर्भरी, येते झाले निजभावे. यात्रा मिळाली संपूर्ण, देवास नैवेद्य करती आनंदे करून. तेथे वृद्ध एक ब्राह्मण परमभाविक असे, काही जवळ साहित्य नसे, श्रीस नैवेद्य करावा आवड असे. तेव्हा तो ब्राह्मण मिळवी सायासे, परमभक्ती करोनिया. जवळ पात्राचा अभाव, ब्राह्मण म्हणे माझे दुर्दैव, यास न चले हा उपाय. मग वैतरणी तीरास गेलासे, तेथे गोधूम पिष्टात घृत घालून, रोडगे केले अग्निवर भाजून, वृत्तांक स्थूळ आणून भर्जन केले तयाचे. ते वृत्तांक चूर्ण केले, कंदर्प आत मेळवले, रामट लवण लाविले, परमभक्ती करोनिया. तो नैवेद्य विस्तारुनी ब्राह्मण विनवी दीनवाणी, स्वामी मी दुर्बळ म्हणोनी उपेक्षू नको दातारा. ऐसा तो भाविक ब्राह्मण जाणूनी कळविला म्हाळसा रमन, ब्राह्मणाचे रूप धरून ऐसा झाला लवलाही. म्हणे हो का खिन्न बैसलासी, तुझे वृत्त जाणवले मल्हारीसी, म्हणून पाठविले मजसी, नैवेद्य समर्पित मजप्रती. मग तो ब्राह्मण संतोषुनी वंदी द्विजरूपी मल्हारी चरण, म्हणे मी दुर्बळ माझे नैवेद्य ग्रहण प्रीती करून समर्पिजे. तो नैवेद्य देवास समर्पिला, भक्षिता परम रुचकर लागला. मग संतोषिनी त्या ब्राह्मणाला अति ऐश्वर्यवान केलासे. त्या दिवसापासून पाही आचाड रूढ असे मही, याचा संशय चित्ती काही येऊ नये जाणीजे. मल्हारी आज्ञे करून कंदर्प शुद्ध केला जाण, जैसे वृत्तांक ऋषी वचने करून ग्रहण केले सर्वजनी. वृत्तांक बहु बीज निषिद्ध परी ऋषींनी भक्षिता झाला शुद्ध. तैसा मल्हारी वचने कंदर्प शुद्ध झाला असे निश्चय. कंदर्पास दुर्गंधी फार ही असे साचार तरी मदस्रावी कुंजर याची दुर्गंधी येतसे. तैसेच स्त्रिया अथवा पुरुष तारुण्यमधी अतिविशेष त्यांचे अंगीचा दुर्गंध विशेष येत असे जाणीजे. तरी हा बदनाचा अंश यास दुर्गंधी असे निशेष त्याचा मानिती जे त्रास ते मल्हारी द्वेषी जाणीजे. पहा प्रत्यक्ष नयनी मनोहर भक्षिती शर्करा मेळून तो प्रत्यक्ष भात तळूनी व्यंकटेशी होत असे. त्यास जे ठेविती दूषण ते अपाय पडती जाण. समर्थांनी जे केले स्थापन त्यासी निंदिता दोष घडे. गाठाचे आख्यान. मनी मल्ल वधास्तव आले कैलासोनी देव. तेव्हा शिव म्हणे पशु व्हा सर्व. गोष्ट कंठी बांधुनी इंद्रादी देवे आज्ञा वंदिली शिरी. सर्वे गोष्ट बांधिले कंठी निर्जरी ते पाहुनी प्रसिद्ध त्रिपुरारी. होता झाला ते समयी त्या दिवसापासून गोष्ट कंठी बांधिते सर्वजण न बाधित होतसे विघ्न प्रचित सर्वात होतसे. ईश्वराची अवज्ञा करी तो दुःख पावे निर्धारी. म्हणून आज्ञा वंदुनी शिरी तत्पर भक्तीस असावे. गोष्ट करावा सुवर्णाचा अभावे करावा रजताचा याहुनी अन्य धातूचा करू नये निश्चयसी. तो गोष्ट कंठी घालावा रविवारी पूजून नमावा भंडार विपुल वाहावा गोष्टावरी निश्चयसी. प्रार्थनेचा मंत्र उत्तम तो मंत्र उच्चारून करावे नमन भक्तिभावे भारुनी मन मग कंठी धारण करावा. ड्युटी बुदलीचे आख्यान. मल्लवधीला जे दिवशी तेव्हा आनंद झाला सुरवरासी. सिंहासनी बैसून शिवासी दीपिका घेऊन तिष्ठती. सुवर्णांच्या रत्नखचित दीपिका करून प्रज्वालित अग्रभागी सुरवर तिष्ठत तो शिवला शिवासी. त्या दिवसापासून दीपिका प्रज्वलिती भक्तजन तैलार्थ बुदली धारण दक्षिणकरी करावी. उत्तम करावी सुवर्णाची तद्भावे रजताची अभावे करावे पितळेची कनिष्ठ लोहाची जाणीजे. दिवटी प्रज्वलित करून पूजा करावी भाव धरून मग वामकरी घेऊन दक्षिणकर लावावा. पादादी मस्तकापर्यंत मस्तकादी पाद पर्यंत दीपिका ओवाळती स्वस्थ चित्त रूप स्वामींचे अवलोकीजे. भंडार दीपिकेस वाहून आरती करावी दीपिका घेऊन नैवेद्य झाली या तळीचे कीजे पूजन परम भक्ते करोनिया. नंतर दुधात विजविजे तीर्थ सर्वांनी प्राशिजे. दीपिका उच्चिष्ट लाविजे परम भक्ती करोनिया. दीपिकेचा मंत्र उच्चारून मग करावे पूजन. हा विधी संपूर्ण अवलोकून भैरवतंत्री करावा. खोबरे वाघे मुरळ्यांचे आख्यान.
मल्लासुरे वर मागितला, देता झाला शंकर भोळा, म्हणून प्रेमपुरी राहिला. भक्तास इच्छितले देससे, कोणी नवस करून इच्छिलेले फळ पावती जाण. ते सुवर्ण रजत मुद्रा उधळण देवाचे अग्रभागी करीती. मुद्रांचा झाला अभाव, म्हणून श्रीफळातील खोबरे बर्वे उधळती जन निज भावे. अत्यांतरे करोनिया कोणी नवस करती नर, मज संतान झाले तर प्रथम होईल ते सत्वर तुझ लागी समर्पण करू. त्यासी प्रथम झाली कन्या, ती स्वामीस वाहुनी होती धन्य. तीच मुरळी जगी मान्या, परिचारिका होऊनी मिरवे. कंठी कपर्दिकांचा गोठ बांधून मिरवती जगी स्पष्ट. त्यासी रमे जो पापिष्ट, अघोर नरकी पचतसे. तीस अन्न देऊन तोषवावे, वस्त्र अनुकूलतेने द्यावे, तिजकडून कीर्तन करवावे म्हाळसा बानाईचे. वाघे होते पूर्वी व्याघ्र, अजामेळ धनगराच्या मेंढ्या समग्र. भक्षिता कोपला मार्तंड उग्र, तेव्हा सारमेय पाठवले. ही कथा संपूर्ण निरूपण बानाई आख्यानी केली कथन. ते सारमेय व्याघ्र होऊन स्वामी सानिध्य पातले. मार्तंड दर्शन होता व्याघ्रांसी, मनुष्य देह झाला त्यांसी. मार्तंड आज्ञा करी व्याघ्रांसी, श्वाना ऐसे भुका मम सानिध्य. तेची वाघे जाणावे निश्चयसी, त्यास पूजून भंडार लावावा त्यांसी. त्यांची हेळ ना करीती स्वामींसी, क्रोध येतसे जाणीजे. त्यांसी अन्न द्यावे अगोदर, सत्कार करुनी जोडावे कर. भावे नमावे वारंवार, स्वामी सेवक जाणूनी. पोवते यांचे कारण, यात्रा परिपूर्ण झाली म्हणून. सूत्रकंठी बांधिती पीतवर्ण, हा आचार असे भाविकपण भक्तिमार्ग जाणीजे. ध्वजोत्साह आख्यान. पूर्वी मणिमल्लवध करावयासी, देवांसहित निघाले कैलासवासी. तेव्हा वृष चिन्हित ध्वजासी देवऋषी पूजिती. पंचोपचारे पूजा करून, पुष्पांच्या माळ्या घालती भक्ती करून. म्हणती मणिमल्लवध होऊन, विजयी हो उमापती. मणिमल्लवध झालियावरी, देवऋषींच्या हर्ष अंतरी. ध्वजोत्साह करती निर्धारी, परमभक्ती करोनिया. यात्रा परिपूर्ण झाली म्हणून, ध्वज शिखरासी लावती लेऊन. हे ध्वजाचे आख्यान यथामती निवेदिले असे. हे 10 प्रश्न क्रमे करून संक्षेपे केले निरूपण. राहिले प्रश्नांचे कथन पुढील अध्यायी जाणीजे. श्रीमद बाजी चरणारविंदी भ्रमर, लक्ष्मी नारायणाचा कुमर. अभिधानसे गंगाधर उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ति श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य. सदा परिसोळ प्रेमळ भक्त निस्सीम मार्तंड उपासक जे. श्री म्हाळसा कांतार्पणमस्तू. हा अध्याय आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि असेच भक्तिमय अध्याय ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. जय श्री मार्तंड.